मालेगावच्या राजकारणात हिरेंच्या घराणेशाहीविरुद्ध लढा देत कशा प्रकारे एका सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीने आमदारकीची जागा मिळवली आणि राज्याच्या राजकारणात मंत्रिपदे भूषवली, ही गोष्ट आहे आमदार Dada bhuse यांची. आपण ह्या व्हिडिओच्या भाग 1 मध्ये मालेगाव बाह्य मतदारसंघाचा इतिहास पाहिला असेल. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून मालेगाव मतदारसंघाचा इतिहास बघू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे कर्मवीर हिरेंनी मालेगावला भारताच्या नकाशावर आणलं, तर कशा प्रकारे दादा भुसेंनी 2004च्या इलेक्शनमध्ये प्रशांत हिरे यांचा पराभव केला आणि मतदारसंघात एंट्री केली. आता ही गोष्ट आहे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते राज्याच्या कृषी मंत्र्याच्या प्रवासाची. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करतो सन 2000 पासून. या मतदारसंघात आमदार म्हणून प्रशांत हिरे कार्यरत होते, तर त्यांचे बंधू प्रसाद बळीराम हिरे हे त्यांचे मुख्य विरोधक होते. एकूणच म्हटलं तर मालेगावच्या सत्तेच्या दोरी हे या हिरे कुटुंबियांकडेच होत्या. त्याच दरम्यान प्रशांत हिरे यांना राज्य मंत्रिमंडळात परिवहन राज्यमंत्र्याची जबाबदारी मिळाली आणि त्यांचं लक्ष मतदारसंघापेक्षा मुंबईतील सभागृहात जास्त लागायला लागलं होतं. इकडे मालेगावात शेतकरी वर्ग व सामान्य जनता मात्र त्यांच्यापासून दुरावली जात होती. एक प्रकारे लोकांमध्ये असंतोषच निर्माण व्हायला लागला होता, परंतु त्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत मात्र कोणी करत नव्हतं. त्याचवेळी दाभाडी गावातील एक सामान्य तरुण पुढे येतो आणि आपला आवाज वाढवतो, तो मुलगा म्हणजे Dada bhuse. आता 2004ची निवडणूक सुरू झाली होती. राष्ट्रवादीच्या तिकिटावर प्रशांत हिरे तर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर त्यांचेच बंधू प्रसाद हिरे हे एकमेकांचे प्रबळ विरोधक झाले होते आणि या दोघा भावांच्या युद्धामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून दादाजी भुसे यांनी फॉर्म भरला होता. कपबशी चिन्हावर त्यांनी अपक्षपणे निवडणूक लढवत आमदारकीची जागा मिळवली होती आणि ते पहिल्यांदा आमदार झाले होते. विशेष म्हणजे या मतदारसंघात पहिल्यांदाच कोणी नॉन हिरे आमदार झाला होता. Dada bhuse हे एक सामान्य शेतकरी घरातील कुठलाही राजकीय वारसा नसलेले तरुण होते, परंतु ते जेव्हा लोकांमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवत तेव्हा लोकांची गर्दी जमायला लागायची. Dada bhuse हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे. एकदा ते ठाण्याला गुरु आनंद दिघे यांना भेटायला गेले होते. आपल्या मतदारसंघातील प्रश्न त्यांनी तिथे मांडले तेव्हा आनंद दिघेंनी त्यांना, दादा तू एक दिवशी राज्याचा कृषी मंत्री होशील असा विश्वास दाखवला होता.
दे बाबा, तुझी तळमळ बघता एक ना एक दिवस महाराष्ट्राचा कृषी मंत्री होणार तू.
<laughs> काय साहेब चेष्टा करताय? शिवसेनेचा आणि कृषी मंत्री? इथे साधी ग्रामपंचायत नाही आपल्याकडे अजून, आणि कृषी मंत्री कुठून होणार?
पण एक दिवस आपली सत्ता येणार आणि तेव्हा तूच कृषी मंत्री असणार महाराष्ट्राचा. आनंद दिघेचा शब्द आहे, लिहून घ्या.
राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असल्यामुळे या दोघं पक्षांनी अपक्ष आमदार Dada bhuse यांना आपापल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्न केले, परंतु या दोघांच्या आमिषाला बळी न पडता भुसे यांनी शिवसेनेचे शिवबंध बांधले. यानंतर 2009 साली पुन्हा एकदा मालेगावच्या जनतेने भुसेंना आपल्या मतांचा कौल दिला आणि भुसे हे दुसऱ्यांदा आमदार झाले होते. Dada bhuse आमदार जरी झाले तरी त्यांचे पाय मात्र जमिनीवरच होते. मतदारसंघात त्यांनी कामाचा जणू सपाटाच लावला होता. गावातील कोणत्याही व्यक्तीने दादांना कॉल केला तर दादा त्यांच्यासाठी वेळ काढत असत आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करत असत. आणि या प्रकारे आपल्या कामाच्या जोरावर आणि दांडग्या जनसंपर्काच्या दमावर Dada bhuse 2014 मध्ये तिसऱ्यांदा आमदार झाले आणि त्यांनी आमदारकीची हॅट्रिक मारली. 2014 मध्ये राज्यात शिवसेना भाजपाचे सरकार आले होते, तर मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis रुजू झाले होते. 2014 ते 16 मध्ये Dada bhuse यांना पहिल्यांदा राज्यमंत्रीपद मिळाले. याच दरम्यान त्यांनी धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची भूमिका सुद्धा सांभाळली होती. 2016 ते 2019 मध्ये त्यांनी ग्रामविकास मंत्रालयाची धुरा सांभाळली होती. 2019च्या इलेक्शन्समध्ये त्यांच्या विरोधात दंड थोपटले ते होते काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे. परंतु Dada bhuse यांनी आपल्या कामाच्या जोरावर चौथ्यांदा आमदारकीची खुर्ची मिळवली होती. इकडे Dada bhuse चौथ्यांदा आमदार झाले, मात्र तिकडे राज्यात सत्तेवरून शिवसेना भाजपामध्ये चांगलीच जुंपली होती. शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आघाडी केली आणि राज्यात आपलं सरकार आणलं. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे विराजमान झाले, तर कृषी मंत्री म्हणून Dada bhuse यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रकारे गुरु धर्मवीर दिघे यांचा शब्द Dada भुसेंनी आज खरा करून दाखवला होता आणि Dada bhuse हे राज्याचे कृषी मंत्री झाले.
कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य.
याच दरम्यान ते पालघरचे पालकमंत्री सुद्धा होते. आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी जास्तीत जास्त योजना या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या होत्या. तसेच शेतीच्या बांधावरून कारभार सांभाळणारा कृषी मंत्री म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवली होती. याच कार्यकाळात जगभरात कोरोनाने आपलं थैमान माजवलं होतं. त्यावेळी Dada bhuse यांनी स्वतः घरात न बसून राहता संपूर्ण मालेगावात आणि मतदारसंघात फिरत रुग्णसेवा केली होती आणि त्यांनी या कोरोनाला तिथे थांबवण्याचा चांगल्या प्रकारे प्रतिकार केला होता. 2022 मध्ये राज्यात चांगलीच राजकीय उलथापालथ झाली होती. त्यावेळीस एकनाथ शिंदे यांनी बंड केलं होतं आणि Dada bhuse यांनी शिंदे आणि ठाकरे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते दोघं जुमानले नाही. त्यावेळेस त्यांनी शिंदेंची साथ देण्याचा निर्णय घेतला. नंतर शिंदे फडणवीस यांच्या सरकारमध्ये त्यांना PWD खात्याची मंत्रिपदे मिळाली व ते सध्या नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळत आहेत. नेहमी हसतमुख चेहरा, लोकांप्रती प्रेमाची भावना, तर विरोधकांना आपल्या कामातून प्रतिउत्तरे देणारा नेता म्हणून Dada bhuse यांनी आपली एक ओळख निर्माण केली आहे. यानंतर सन 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आणि नेहमीप्रमाणे Dada भुसेंचे पारंपरिक विरोधक अद्वय आबा हिरे यांना शिवसेनेच्या ठाकरे गटाने तिकीट दिलेलं होतं. त्यामुळे ही लढत रंगतदार होणार आहे असं वाटत जरी असलं, परंतु Dada bhuse हे एकतर्फी निवडून येतील असं वाटत होतं. परंतु यातच कहाणीमध्ये एक ट्विस्ट आला, तो म्हणजे Dada भुसेंचे कट्टर समर्थक असलेले त्यांचे परममित्र बंडू काका बच्छाव यांनी त्यांच्या विरोधात दंड थोपटले होते. या प्रकारे बंडू काका बच्छाव यांनी दोस्तीत कुस्ती करत Dada भुसेंच्या विरोधात भाषणबाजी करत मतदारसंघात चांगलीच वातावरण निर्मिती केली होती. यावेळेस मतदारसंघात वाटत होतं भुसे हे निवडून येतील का काय यावरच प्रश्नचिन्ह उभा राहिला होता आणि सगळ्यांना वाटत होतं की 2004ची पुनरावृत्ती होती की काय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. परंतु ज्या प्रकारे या मतदारसंघात Dada भुसेंनी आपली विकास कामे केलेली होती, त्याचप्रमाणे इथल्या जनतेला त्यांनी जे प्रेम दिलेलं होतं त्याच्या बदल्यात पुन्हा एकदा जनतेने आपल्या मतांचा कौल भुसेंकडेच वळवला होता. आणि या मतदानामध्ये मतदानाचा निकाल लागल्यानंतर समजलं की तिसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अद्वय आबा हिरे यांना 39,843 मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार बंडू काका बच्छाव यांना 51,678 मते मिळाली, तर विक्रमी मते मिळवत शिवसेनेचे Dada bhuse यांना 1,58,284 मते मिळाली. म्हणजेच एकूण तब्बल 1,06,606 मतांची आघाडी घेत Dada bhuse पाचव्यांदा आमदार झाले होते. राज्यात महायुतीने महाविकास आघाडीचा चांगलाच धुवा उडवलेला आहे आणि आता महायुतीचं सरकार आलेलं आहे. तर या सरकारामध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्रजी फडणवीस, तर उपमुख्यमंत्रीपदी शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार यांची निवड झालेली आहे. तर यांच्यासोबतच एकूण 39 मंत्र्यांनी सुद्धा आपला शपथविधी पार पाडलेला आहे. या प्रकारे आता पाचव्यांदा आमदार झालेले Dada bhuse यांनी याआधी सहकार मंत्री, सार्वजनिक बांधकाम आणि कृषी मंत्री या पदांची जबाबदारी सांभाळलेली आहे आणि आपल्या कामाची चुणूक त्यांनी तिथे दाखवलीच आहे. आता या नवीन देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात त्यांना शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. शिक्षण मंत्रीपद हे Dada भुसेंच्या राजकीय करिअरचा उच्चांक मानलेला जातोय. तर ह्या पदाची जबाबदारी सांभाळताना ते आपल्या कामाची चुणूक नक्कीच इथे पण दाखवतील आणि महाराष्ट्राचा आणि या शिक्षण खात्याचा विकास करतील यात काही शंकाच नाही.
तर मित्रांनो, आता या सगळ्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर शिक्षण मंत्री म्हणून भुसेंनी कोणकोणत्या नवीन योजना आणल्या पाहिजेत, भुसे पुन्हा एकदा नाशिकचे पालकमंत्री झाले पाहिजेत का, या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.